नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा गिझरसाठी राहील. आठवा एक विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर मिनी मेकअप किटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर सोफा कव्हर सेटसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर जे बी एल स्पीकरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर डी टी एच साठी दहा ग्राहक विजेते होतील आणि तेराव्या क्रमांकावर खुर्ची चार नगसाठी अकरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण एकावन्न ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत सोनू खोब्रागडे यांच्या हस्ते. <clears throat> जोरदार टाळ्या होत्या त्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. कर बाबा, मिक्स कर. आजचा सर्वात पहिला विजेता हा दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील.
नितीन पुनडे, मजरा, चाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. माया गणेश लेनगुरे, कुंभा, एक्केचाळीस हजार पाचशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. रेखाबाई बोधे, धामणी, चाळीस हजार एकशे बावन्न ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. रुपेश संतोष मेश्राम, चिखली, बेचाळीस हजार पाचशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. शोभा शोभा कवडू मेश्राम, देऊळवाडा, एक्केचाळीस हजार दोनशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सोपान बाबाराव कोसारकार, पिलकी वाढोणा, बेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी.
यानंतरचा विजेता हा गिझरसाठी राहील. राजू पिंडलावार, मुकुटबन, चाळीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गिझरसाठी. यानंतरचा विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील. झेलाबाई जयशिव महाजन, नागलोन, बेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टीव्ही कॉर्नरसाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर मिनी मेकअप किटसाठी दोन ग्राहक विजेते होते. मिनी मेकअप किटसाठी पहिले विजेते आहेत सुरेखा मेसेकर, वांजरी, एकेचाळीस हजार दोनशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. मिनी मेकअप किटसाठी दुसरे विजेते आहेत खुशाल लक्ष्मण सिदुरकर, मारेगाव, एकेचाळीस हजार तीनशे तेवीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर सोफा कव्हर सेटसाठी दहा ग्राहक विजेते होते. सोफा कव्हर सेटसाठी पहिले विजेते आहेत प्रज्ञेश दिनेश चकोर, देशमुखवाडी, वणी, एक्केचाळीस हजार नऊशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हर सेटसाठी दुसरे विजेते आहेत नागेश जंगू गेडा, चिखली, बेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हर सेटसाठी तिसरे विजेते आहेत हनुमंता पिदुरकर, बाबापूर, चाळीस हजार दोनशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हरसाठी चौथे विजेते आहेत पूर्वा रणदिवे, भांदेवाडा, बेचाळीस हजार दोनशे बावीस ग्राहक क्रमांक आहे.
सोफा कव्हरसाठी पाचवे विजेते आहेत उपेंद्र दिलीप तुरणकार, बोरीसोईट, चाळीस हजार एकशे चार ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हरसाठी सहावे विजेते आहेत निरुता शंकर नेवारे, गिलबिली, चाळीस हजार सहाशे चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हरसाठी सातवे विजेते आहेत रुपेश भाऊराव विचवे, तिसगाव, बेचाळीस हजार सातशे सद सदतीस ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हरसाठी आठवे विजेते आहेत चंदा आत्राम, वांजरी, चाळीस हजार चारशे तीन ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हरसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत शरदाजी शरदजी बलकी, बोरीसोईट, चाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. सोफा कव्हरसाठी दहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत पूनम सुरेश बदकी, मारेगाव, एक्केचाळीस हजार तीनशे सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. यानंतर जे बी एल स्पीकरसाठी दहा ग्राहक विजेते होतील. जे बी एल स्पीकरसाठी पहिले विजेते आहेत प्रमोद गोहकार, दहेगाव घोनसा, बेचाळीस हजार चारशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी दुसरे विजेते आहेत अंकित अरुणराव फाळके, मारेगाव, एकेचाळीस हजार तीनशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी तिसरे विजेते आहेत भावना पिंपळ शेंडे, केगाव, बेचाळीस हजार पाचशे तीन ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी चौथे विजेते आहेत अलिजा निसारखा पठाण, मार्डी, एक्केचाळीस हजार पाचशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी पाचवे विजेते आहेत निशा उमदेव आसुटकर, देऊळवाडा, एक्केचाळीस हजार एकशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी सहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत अक्षय करडे, वांजरी, बेचाळीस हजार चौऱ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे.
जे बी एल स्पीकरसाठी सातव्या क्रमांकाचे विजेते आहेत तेजराज श्रीधर कोंगरे, मारेगाव, एकेचाळीस हजार चारशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी आठव्या क्रमांकाचे विजेते आहेत निर्मला एडसर एडसे, बिहारी पोड, चाळीस हजार दोनशे आठ ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत बंडू सातपुते, राजूर, बेचाळीस हजार एकशे बत्तीस ग्राहक क्रमांक आहे. जे बी एल स्पीकरसाठी दहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत अस्मिता रोशन मामिडवार, बाबूपेठ, चंद्रपूर, बेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर डी टी एच साठी दहा ग्राहक विजेते होतील. डी टी एच साठी पहिले विजेते आहेत सिया सुमित काळे, मारेगाव, एकेचाळीस हजार चारशे नव्वद ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी दुसरे विजेते आहेत मिनशा ज्ञानेश्वर आसवले, देऊळवाडा, एकेचाळीस हजार एकशे एकोणऐंशी ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी तिसरे विजेते आहेत पूर्वा आसुटकर, दहेगाव घोन्सा, बेचाळीस हजार चारशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी चौथे विजेते आहेत मंदा हस्ते, घुगुस, चाळीस हजार चौपन्न ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी पाचवे विजेते आहेत अम अमृता रोहाने, चंद्रपूर, चाळीस हजार नऊशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी सहावे विजेते आहेत रियांशी चिलके, राजूर, चाळीस हजार चारशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी सातवे विजेते आहेत रमेश जाधव, कोरंबी मारेगाव, एकेचाळीस हजार तीनशे तेरा ग्राहक क्रमांक आहे.
डी टी एच साठी आठव्या क्रमांकाचे विजेते आहेत चेताली जय देवळकर देवाळकर, भांदेवाडा, एक्केचाळीस हजार एकशे तीन ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत दिव्यानी महेश तुरारे, कानडा, बेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. डी टी एच साठी दहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत गणेश संतोष चामाटे, देवाळा, एक्केचाळीस हजार सहाशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. यानंतर खुर्ची चार नग साठी अकरा ग्राहक विजेते होतील. खुर्ची चार नग साठी पहिले विजेते आहेत नामदेव आवारी, <clears throat> Ashtona, बेचाळीस हजार सातशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. <clears throat> चार नग खुर्चीसाठी दुसरे विजेते आहेत सविता महाकुलकर, वांजरी, एक्केचाळीस हजार दोनशे सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी तिसरे विजेते आहेत नेहाल सहारे, रंगारीपुरा, वणी, एक्केचाळीस हजार एकशे अडुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी चौथे विजेते आहेत रोशन शंकर निखाडे, सिंधी वाडोना, चाळीस हजार दोनशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी पाचव्या क्रमांकाचे विजेते आहेत शुभम गाताडे, चिखलगाव, चाळीस हजार आठशे पन्नास ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी सहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत बंडूभाऊ मोडक, राजूर, एक्केचाळीस हजार नऊशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी सातव्या क्रमांकाचे विजेते आहेत वंदना माणूस मारे, भांदेवाडा, बेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी आठव्या क्रमांकाचे विजेते आहेत गौरव संतोष चिटपेल्लीवार, चंद्रपूर, बेचाळीस हजार पाचशे एक्कावन्न ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत निलेश ठमके, देवाळा, एक्केचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे.
चार नग खुर्चीसाठी दहाव्या क्रमांकाचे विजेते आहेत अश्विनी प्रमोद कांडारकर, साखरा दरा, बेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. चार नग खुर्चीसाठी अकराव्या क्रमांकाचे विजेते आहेत संदीप चौधरी, मजरा, एक्केचाळीस हजार पाचशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. हे आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते आहेत खुर्ची चार नगसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. धन्यवाद सोनू साहेब. अशा प्रकारे आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व बारावे अब्लिक दोन मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण एकावन्न ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा आहे, पर्व बारा अब्लिक दोन मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.